फ्रेंड्स, आज मी भेट दिलेली आहे सुनीता होलसेल साडी डेपोला, जे की पुणे सासवड रोड fursungi या ठिकाणी आहे. आणि हे जे काही पुण्यातले मोठे मोठे साड्यांचे होलसेल व्यापारी आहेत त्यापैकीच हे एक दुकान आहे, ज्या ठिकाणी तुम्हाला होलसेलमध्ये रिटेलमध्ये साड्या खरेदी करता येणार आहेत. इथे बघू शकता या कस्टमरनी लग्नाचा बस्ता काढलेला आहे. खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी लग्न बस्त्याची सुविधा उपलब्ध आहे. शूटिंग, शर्टिंग, ब्लाऊज पीस सगळं काही तुम्हाला बस्त्यासाठी लागणारं याच ठिकाणी मिळणार आहे.
हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी वैशाली, वैशाली पाटील ब्लॉग्समध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप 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 स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आजचा हा जो ब्लॉग असणार आहे साडी शॉपिंग रिलेटेड असणार आहे. आता लग्न सराई सीझन सुरू आहे आणि लग्न सराईच्या सीझनमध्ये तुम्हाला स्वस्त मस्त होलसेलमध्ये बस्ता कुठे खरेदी करता येईल हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तर त्यासाठी मी आपल्याला घेऊन आलेली आहे फुरसुंगी होलसेल साडी मार्केटमध्ये आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणचं खूप मोठं सुप्रसिद्ध असं सुनीता सारीज हे होलसेल साड्यांचं शॉप एक्सप्लोअर करणार आहोत. या ठिकाणी तुम्हाला लग्न बस्त्यासाठी लागणाऱ्या सगळ्या प्रकारच्या साड्या होलसेल भावामध्ये खरेदी करता येणार आहेत. यांच्याकडे बस्त्यामध्ये तुम्हाला शूटिंग शर्टिंग आहे, टॉवेल, टोपी, रुमाल, ब्लाऊज पीस, तुम्हाला देण्या घेण्याच्या प्रिंटेड साड्या, kathpadar साड्या, नवरीचे शालू, ह्या सगळ्या गोष्टी अंडर वन रूफ तुम्हाला खरेदी करता येणार आहेत. जर तुम्हाला लग्नाचा बस्ता स्वस्तात खरेदी करायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप सुंदर सुंदर असं बस्ता स्पेशल साड्यांचं कलेक्शन बघणार आहोत. सो चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
सुनीता साडीमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला मानापानाच्या देणे घेण्याच्या साडी मी दाखवतो आणि आपल्या होलसेल साडी डेपो म्हणजे सुनीता साडी होलसेल साडी डेपोमध्ये सत्तर रुपयापासून ते आपल्याला अडीचशे रुपयापर्यंत अतिशय सुंदर अशा साड्या घेऊन आलेल्या आहेत. आणि याच्यामध्ये पाहू शकता अतिशय सुंदर अशा वेगवेगळी व्हरायटी पण घेऊन आलेला आहे. विथ ब्लाऊज आहेत, काटापदराच्या आहेत किंवा इतर नवरीच्या आहेत, आता लेहंगा असेल किंवा मग इतर कुठलीही व्हरायटी असो, ही आपण हो पूर्ण बस्त्याची व्हरायटी आपल्याला बघायला मिळणार आहे.
म्हणजे बस्त्याच्या सगळ्या व्हरायटी आहेत आपल्याकडे. हम्म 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 हम्म
आणि आपल्या शॉपमध्ये कमीत कमी पन्नास ते पंचावन्न हजार व्हरायटी उपलब्ध आहे आणि ही व्हरायटी आपण आज या व्हिडिओ माध्यमातून आपण पाहू शकतो.
हम्म अच्छा, नक्कीच नक्कीच. तर सुरुवातीला काय दाखवताय?
आज मी तुम्हाला फक्त पंच्याहत्तर रुपये साडी दाखवतोय.
ओके.
याच्यामध्ये आपल्याला असंख्य व्हरायटी आणि असंख्य डिझाईन पण आपल्याला उपलब्ध आहे.
हम्म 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 याच्यामध्ये ब्लाऊज आहे?
तुम्हाला हवे तसे हो नाही, याच्यामध्ये आपल्याला ब्लाऊज नाही येणार.
हम्म हम्म
याच्यामध्ये हवे तसे आपल्याला लाईट डार्क कलर जसे पाहिजे तसे आपल्याला मिळणार आहेत.
ओके, आणि पाहिजे तेवढी क्वांटिटी मिळेल.
क्वांटिटी पाहिजे तेवढी आपल्याला उपलब्ध आहे.
ओके, पाचशे पीस, शंभर पीस, दोनशे पीस जेवढी पाहिजे तेवढी मिळणार आहे.
हो,
दुसरं काय व्हरायटी दाखवताय मग?
त्याच्यामध्ये आता आपण पाहू शकतो विथ ब्लाऊज पीस, हे जॉर्जेट मटेरियल आहे, एकशे तीस रुपयापासून.
हम्म हम्म अच्छा,
आणि याच्यामध्ये पण आपल्याला लाईट डार्क अशी खूप सारी अशी व्हरायटी उपलब्ध आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
आणि याच्यामध्ये आपण असं पूर्ण बंच टू बंच घेऊ शकतो आणि पाहिजे तेवढी आपल्याला याच्यामध्ये क्वांटिटी मिळणार आहे.
ओके. हं. सिंगल साडी पण आपण एकशे तीस ला घेऊ शकतो आणि क्वांटिटी मध्ये घेतलं तरी एकशे तीस.
हो, एकशे तीस रुपयामध्येच क्वांटिटीमध्ये पण एकशे तीस रुपये.
ओके. हम्म, हम्म, हम्म.
हो.
सुंदर व्हरायटी आहे, तुम्ही इथे बघू शकताय. बस्त्यासाठी लो प्राइस मध्ये जर तुम्हाला साड्या खरेदी करायच्या असतील तर नक्कीच तुम्ही सुनीता साडी फुरसुंगी या ठिकाणी व्हिजिट केला तर तुम्हाला आणखी भरपूर साड्यांच्या व्हरायटी या ठिकाणी बघायला मिळतील.
आणि याच्यानंतर आपण एकशे साठ, एकशे सत्तर, एकशे ऐंशी रुपये अशी खूप सारी व्हरायटी आहे. कारण आता आपण व्हिडिओमध्ये पाहू शकत नाही आणि एक्सप्लोर होऊ शकत नाही.
हम्म, हम्म. बरोबर आहे.
इथं जेव्हा तुम्ही याल, व्हिजिट द्याल, तेव्हा तुम्हाला खूप सारी अशी व्हरायटी आणि खूप सारे ऑप्शन दाखवले जातील. आता याच्यामध्ये आपण पाहू शकतो इटालियन सिल्क साडी, जे बाजारामध्ये अडीचशे तीनशे रुपये ह्या रेटला विकणारी इटालियन सिल्क साडी फक्त तुमच्यासाठी एकशे नव्याण्णव रुपयाला आहे With blouse piece.
हम्म, हम्म, हम्म. ओके. हम्म, हम्म. क्या बात है. wow, Wow, मस्त.
ह्याच्यामध्ये आपल्याला खूप सारे असे डिझाईन आहेत.
हम्म, हम्म.
तुम्ही लाईट कलर घ्या, डार्क कलर घ्या, याच्यामध्ये असंख्य डिझाईन आहेत.
ओके. हो. हम्म, हम्म, हम्म. रफ अँड टफ, कसंही धुवा कसंही वापरा, काही साडीला प्रॉब्लेम होणार नाही.
आता बाजारामध्ये नथीचा ट्रेडिंग चालू आहे किंवा याच्यामध्ये आता आपल्याला बाजारामध्ये चंद्रकोर चालू आहे.
बरोबर आहे. हम्म, हम्म. हो.
असे ट्रेडिंग सर्व डिझाईन याच्यामध्ये आपल्याला उपलब्ध केलेले आहेत.
ओके. प्रिंटेड साड्यांमध्ये ट्रेंडिंग नथ, सॉरी चंद्रकोर साडी पण आलेली आहे, ट्रेंडिंग नथ साडी पण आलेली आहे. एकशे नव्याण्णवच्या रेंजमध्ये, एकशे नव्याण्णवच्या रेंजमध्ये आपल्याला सा सुनीता साडी या शॉपमध्ये बघायला मिळतील.
एकशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्ही घेऊ शकतो.
खूप सुंदर सुंदर व्हरायटी आहेत, आणखी भरपूर व्हरायटी आपल्याला पुढे व्हिडिओमध्ये बघायची आहे.
आपण आता काठपदराची व्हरायटी पाहू, जे आपल्या घरच्यांना द्यायची, आत्यांना, मावशींना, काकूंना किंवा इतर नातेवाईकांना कुणालाही द्या.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
अतिशय सुंदर अशी व्हरायटी घेऊन आलेला आहे फक्त आणि फक्त दोनशे नव्याण्णव रुपयामध्ये.
क्या बात.
याच्यात पाहू शकतो असा कॉन्ट्रास्ट पदर येईल आणि पूर्ण ऑल ओव्हर साडी आहे.
हम्म, हम्म, हम्म. मस्त.
ह्याच्यामध्ये आपल्याला कॉन्ट्रास्ट पदर दिलेला आहे आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पण दिलेला आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि याच्यात
ऑल ओव्हर विविंग, जरीचं विविंग आहे, तुम्ही इथे बघू शकताय.
हो
भरजरी पदर आहे, कलर कॉम्बिनेशन फार सुंदर दिलेला आहे. याच्यामध्ये कलर
याच्यामध्ये कलर पण आणि अशा डिझाईन पण आपल्याला जसं ट्रेंडिंगला नथ आहे किंवा चंद्रकोर आहे, हे असे कलर्स पण आपल्याला याच्यामध्ये असे वेगवेगळे बघायला मिळणार आहेत.
ओके. हम्म, हम्म, हम्म. ओके. हम्म, हम्म, हम्म.
आणि कमीत कमी आठ ते दहा डिझाईन याच्यामध्ये आपल्याला उपलब्ध राहणार आहेत आणि पाहिजे तेवढी आपल्याला याच्यामध्ये क्वांटिटी उपलब्ध राहणार आहे.
अतिशय सुंदर. वाव, क्या बात. हम्म, हम्म, हम्म. शंभर पीस जरी ॲट ए टाइम तुम्ही ऑन the spot मागितला तर तुम्हाला सुनीता सारीजमध्ये ही व्हरायटी मिळणार आहे. काय रेंजमध्ये जाते ही?
फक्त आणि फक्त दोनशे नव्याण्णव रुपये.
फक्त दोनशे नव्याण्णव रुपये. मार्केटमध्ये तुम्ही चेक केला तर साडेचारशे पाचशे रुपये रेट आहेत या साड्यांचे, मात्र तुम्हाला सुनीता साडी शॉपमध्ये अत्यंत स्वस्त रेटमध्ये या ठिकाणी साड्या मिळणार आहेत. बस्ता स्पेशल आजचा साड्यांचा व्हिडिओ आहे, तुम्ही इथे बघू शकता. खूप सुंदर साडीची व्हरायटी आहे.
आता ट्रेडिंगला असणारी गंगा पोटू सिल्क एव्हरग्रीन अशी व्हरायटी आहे, पाहू शकता अतिशय सुंदर आहे साडी.
हम्म, हम्म, हम्म. वाव, खूप सुंदर.
आणि याचं फॅब्रिक पहा आणि याचं काम पण पहा, अतिशय सुंदर असं काम दिलेलं आहे.
हम्म, हम्म.
याच्यामध्ये आपल्याला हा ब्लाऊज मिळ भेट मिळणार आहे आणि हा पदर असणार आहे.
हम्म, हम्म.
अच्छा,
याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट पदर आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज दिलेला आहे आणि सॉफ्ट, एकदम सॉफ्ट सिल्क साडी अशी आहे, अजिबात फुगणार नाही.
फुगणार वगैरे नाही. हम्म हम्म हम्म
आणि याच्यामध्ये आपल्याला असे कलर पण दिलेले आहेत.
हम्म हम्म
याच्यामध्ये कलर मॅचिंग आहे, खूप सारे असे डिझाईन आहेत, तुम्ही पाहू शकता.
ओके.
अतिशय सुंदर असे कलर पण दिलेले आहेत.
हम्म हम्म याच्यामध्ये डिझाईन पण येतील ना?
ही हो हो याच्यामध्ये आपल्याला डिझाईन पण आहेत, कलर पण आहेत.
हम्म हम्म फार सुंदर साडीचा पॅटर्न आहे. हॉट सेलिंग प्रोडक्ट आहे. सध्या या साडीचं खूप ट्रेंड आहे. देण्या घेण्यासाठी जवळच्या व्यक्तींना अशा प्रकारच्या साड्या तुम्ही सुनीता साडी या शॉपमधून तुम्ही खरेदी करू शकता. तुम्हाला मिलच्या रेटमध्ये ह्या साड्या मिळणार आहेत. काय प्राइसिंगमध्ये जाईल मग ही साडी?
फक्त आणि फक्त तीनशे एकोणपन्नास रुपये.
तीनशे एकोणपन्नास रुपये.
हो,
अतिशय सुंदर कलेक्शन आहे. सॉफ्ट आहे, फुगणार वगैरे अजिबात नाही. ऑल ओव्हर जरीचं विविंग याच्यावर दिलेलं आहे. मस्त.
ही आहे काश्मीरी ऑर्गेन्झा.
हम्म हम्म हम्म
ही मार्केटला आठशे नऊशे रेटला भेटते. मी आपल्यासाठी खास आणि तुमच्यासाठी बोलून घेतलेली आहे फक्त आणि फक्त तीनशे नव्याण्णव रुपयामध्ये.
ओके, क्या बात है.
अतिशय सुंदर असं फॅब्रिक आहे आणि हा सहा ब्रॉकेटचा पीस भेटणार आहे आपल्याला याच्यामध्ये आणि हा पूर्ण असा रिच पदर मिळणार आहे आपल्याला याच्यामध्ये.
हम्म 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 हो, फार सुंदर आणि लाईट वेट साडी आहे.
आणि याच्यामध्ये कलर पण पाहू शकता आणि याच्यामध्ये डिझाईन पण असंख्य डिझाईन आहेत.
हम्म हम्म हम्म
हे पहा, असे वेगवेगळे डिझाईन आहेत, वेगवेगळे कलर आहेत.
मस्त पॅटर्न आहे. अतिशय सुंदर असा हा साडीचा पॅटर्न. डार्क लाईट शेडमध्ये तुम्हाला या साड्या मिळतील वेगवेगळ्या डिझाईनमध्ये.
हो,
डिझाईन ऑप्शन, कलर ऑप्शन भरपूर मिळणार आहे. काय रेंजमध्ये जाते ही?
फक्त आणि फक्त तीनशे नव्याण्णव रुपये.
ओके, आठशे नऊशे रुपयाची साडी आपल्याला तीनशे नव्याण्णव रुपयामध्ये सुनीता साडी होलसेल शॉपमध्ये आपल्याला हे बघायला मिळणार आहे. दोन मजली फुरसुंगीमध्ये हे शोरूम आहे. खूप प्रसिद्ध, महाराष्ट्रात प्रसिद्ध असं शॉप आहे. या ठिकाणी बस्ते बांधण्यासाठी पूर्ण महाराष्ट्रामधून लोक येतात. मराठवाडा साईड असेल, कोल्हापूर साईड असेल, या साईडहून या ठिकाणी लोक बस्ता खरेदीसाठी येतात.
आणि ज्यांना कुणाला घरगुती व्यवसाय करतो करायचा आहे त्यांच्यासाठी पण हा खूप असा फायदेशीर आयटम आहे, जे तुम्ही सातशे आठशे या रेटला तुम्ही सेल करू शकता.
हम्म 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 ओके ओके ओके
याच्यामध्ये असंख्य व्हरायटी आणि असंख्य डिझाईन आहेत.
हम्म हम्म होलसेल होलसेल रेट माहिती करून घ्यायचा असेल तर स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉल व्हॉट्सअप करू शकता आणि अधिक माहिती त्यांच्याकडून घेऊ शकता.
फक्त एक वेळ आता मी तुम्हाला साऊथ इंडियन साडी दाखवतोय, ती फक्त आणि फक्त दोनशे नव्याण्णव रुपयामध्ये.
बर, वा.
अतिशय सुंदर अशी साडी आणि सॉफ्ट सिल्क फॅब्रिक आहे.
हम्म हम्म हम्म
याच्यामध्ये पण आपल्याला कमीत कमी आठ ते दहा डिझाईन उपलब्ध आहेत. आणि याच्यामध्ये पदर पण पाहू शकता, असा कॉन्ट्रास्ट पदर आहे आणि कॉन्ट्रास्ट पीस येणार आहे आपल्याला याच्यामध्ये.
हम्म हम्म हा, फार सुंदर. अच्छा, ब्लाऊज पण कॉन्ट्रास्ट दिलेला आहे आणि काठ पण दिलेले आहेत ब्लाऊज. आणि ऑल ओव्हर अशा कॉपर जरीचं विविंगच्या बुट्ट्या आहेत. काठ खूप सुंदर नाजूक दिलेले आहेत. मस्त.
आणि याच्यामध्ये आपल्याला कलर पण असे आठ ते दहाचा कलर बंच असा बघायला मिळणार आहे आपल्याला याच्यामध्ये.
हम्म हम्म अतिशय सुंदर, मस्त. स्वस्त मस्त बस्ता खरेदी करायचा असेल तर सुनीता सारीज या होलसेल शॉपला भेट द्या. पुण्यातील फुरसुंगी मार्केटमधलं खूप प्रसिद्ध असं होलसेल साडी शॉप आहे. तुम्हाला बस्त्यासाठी तर या ठिकाणी साड्या खरेदी करता येणारच आहेत, बिझनेससाठी देखील तुम्हाला या ठिकाणी साड्या खरेदी करता येणार आहेत. बिझनेस जर तुम्हाला करायचा असेल तर सुनीता सारीज या शॉपला तुम्ही भेट द्या. तुम्हाला डिटेल माहिती दिली जाईल. साड्यांचा व्यवसाय कसा करायचा याची देखील तुम्हाला या ठिकाणी मार्गदर्शन केलं जाईल.
ही व्हरायटी फार आता बस्त्यामध्ये चर्चेत आहे. हिचं नाव आहे क्रिस्टल डॉबी.
हम्म हम्म. अच्छा,
ही बाजारात साडेतीनशे चारशे ह्या रेटला भेटणारी फक्त आणि फक्त तुमच्यासाठी मी दोनशे एकोणपन्नास रुपयाला घेतलेली आहे.
वाव, क्या बात है.
ह्याच्यामध्ये आपल्याला खूप सारे असे डिझाईन बघायला मिळणार आहेत.
हम्म हम्म
बाटिक डिझाईन आहे, बांधणी डिझाईन आहे किंवा अशी झिगझॅग डिझाईन आहे आणि याच्यामध्ये असंख्य व्हरायटी आणि असंख्य डिझाईन आहेत
हम्म. ओके, दोनशे एकोणपन्नासच्या रेंजमध्ये.
दोनशे एकोणपन्नास रुपयामध्ये.
ओके, खूप फायद्यात राहणार आहात तुम्ही जर या ठिकाणी बस्ता बांधण्यासाठी आलात तर. तुम्हाला इथे कलर चार्ट बघू शकता, अतिशय सुंदर कलर चार्ट आहे, डिझाईन खूप सुंदर सुंदर दिलेले आहेत आणि अगदी लो प्राइसमध्ये, मार्केटपेक्षा कमी प्राइसमध्ये या ठिकाणी तुम्हाला बस्ता खरेदी करता येणार आहे. सो लवकरात लवकर यायचे सुनीता सारीज wholesale साडी शॉप fursungi मार्केटमध्ये, तुम्हाला स्वस्तात मस्त असा बस्ता या ठिकाणी खरेदी करता येणार आहे.
आता आपण बाजारामध्ये पंधराशे, सोळाशे, अठराशे ह्या रेंजची भेटणारी साडी मी तुम्हाला फक्त आणि फक्त घेऊन आलेलो आहे पंधराशे पंधराशे रुपयाला जोडी.
हम्म हम्म.
तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर अशी व्हरायटी आणि पदर पण पाहू शकता.
ओके. हम्म हम्म हम्म.
प्रत्येक साडीचा पदर आणि डिझाईन पण खूप सुंदर आणि सॉफ्ट सिल्क साडी आहेत हे पहा.
ओके. हम्म हम्म हम्म.
आणि हे सॅम्पल पीस आहेत.
ओके
याच्यामध्ये तुम्ही एक घ्या, दोन घ्या, शंभर घ्या, पन्नास घ्या, लागेल तेवढं आपल्याला क्वांटिटी स्टॉक याच्यामध्ये उपलब्ध आहे.
ओके. डिझाईन कलर वेगवेगळे आहेत, सेल्फमध्ये आहेत, कॉन्ट्रास्टमध्ये आहेत, तुम्ही इथे बघू शकताय. पॅटर्न साड्यांचे वेगवेगळे आहेत आणि या साड्या तुम्हाला पंधराशे रुपये जोडीमध्ये सुनीता सारीज या होलसेल साडी शॉपमध्ये खरेदी करता येणार आहेत. इथे बघू शकताय खूप सुंदर गोड असा हा साडीचा कलर आहे, बॉर्डर बघू शकताय, हेवी अशी ही साडी आहे. फक्त पंधराशे रुपये जोडीमध्ये तुम्हाला या ठिकाणी खरेदी करता येणार आहे.
आणि जी कोणती तुम्हाला जी साडी आवडेल त्याचा स्क्रीनशॉट घेऊन या, जेणेकरून आम्हाला पण दाखवायला सोपं होईल आणि तुम्हाला बघायला पण सोपं होईल.
हम्म हम्म. राईट, मस्त.
याच्यामध्ये आपल्याला ती साडी उपलब्ध असणार आहे आणि हे मर्यादित काळासाठी उपलब्ध आहे.
ओके, मस्त. ओके. हम्म हम्म. मस्त पॅटर्न आहे बघा. लवकरात लवकर या सुनीता सारीज.
आणि अशी असंख्य व्हरायटी तुम्ही या, आपण व्हिडिओमध्ये एवढी व्हरायटी एक्सप्लोअर होणार नाही, तुम्ही आले समक्ष बघा, खात्री करा मगच घ्या.
नक्कीच.
आता आपल्याला लागणार लागणाऱ्या डिझायनर साड्या जे की स्वारोवस्की स्टोन वगैरे केलेल्या अशा पैठण्या अशा खूप साऱ्या अशा डिझाईनमध्ये आपल्याला उपलब्ध असणार आहेत.
हम्म. ओके. हम्म हम्म.
याच्यामध्ये बघू शकता पदर पण अतिशय सुंदर असा पदर आहे.
हा, स्टोन वर्क आहे पूर्ण पदरावर, मस्त.
हे पहा, हे आपल्यापाशी सुरू होते फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव रुपयापासून.
हम्म हम्म हम्म.
ह्याच्यामध्ये आपल्याला डिझाईन आहेत भरपूर, कलर आहे त्याच्यामध्ये भरपूर.
ओके.
आणि याच्यामध्ये असं आपल्याला पेस्टल कलर चार्ट घ्यायचा असेल, जे आपल्याला नवरी असेल, वरमाई असेल, कुणी पण असू द्या, ह्याच्यासाठी हे लागणारी अशी व्हरायटी आता हे सध्या मार्केटला न्यू व्हरायटी चालू आहे.
हम्म हम्म हम्म. राईट.
याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट पीस पण आहे आणि कॉन्ट्रास्ट पदर पण येणार आहे, हे पाहू शकता.
हम्म हम्म हम्म. पूर्ण हेवी पदर दिलेला आहे याला, मस्त सोरस्की डायमंडचं वर्क आहे पूर्ण पदरावर आणि बॉर्डर पण अशी सुंदर नाजूक कॉन्ट्रास्टमध्ये हेवी बॉर्डर दिलेली आहे. मस्त साडीचा पॅटर्न. काय रेंजमध्ये जातात या?
हे फक्त आणि फक्त आपल्याला पंधराशे पासून पुढे बघायला भेटणार आहे.
ओके.
आता बाजारामध्ये डोला सिल्कची साडी आलेली आहे.
हम्म हम्म.
आता याच्यामध्ये आपल्याला स्वारोवस्की स्टोन केलेला आहे आणि पूर्ण हेवी फॅब्रिक आहे.
अच्छा.
याच्यात म्हणजे कुठं न पाहिलेला अशा आपल्याला डिझाईन बघायला भेटणार आहेत.
हम्म हम्म हम्म. कलर कॉम्बिनेशन फार सुंदर दिले साडीचं, मस्त डिझायनर पीस आहे साडीचं
आणि असा ह्याला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज राहणार आहे आपल्याला.
आणि डिझायनर ब्लाऊज दिसतोय मस्त.
हो,
अरे वा, मस्त. ब्लाऊजला वर्क वगैरे करायची गरज नाही, पूर्ण असं जरीचं वेविंग असलेलं ब्लाऊज पीस दिलेला आहे. अतिशय सुंदर असा हा साडीचा पॅटर्न आहे.
हे पहा.
मस्त, पूर्ण अशी कट बॉर्डर दिलेली आहे, छान. हे बघू शकताय. आणि याच्यामध्ये कलर वगैरे वेगवेगळे मिळतील ना?
हो, याच्यामध्ये आठ ते दहा कलरचं मॅचिंग येणार आहे.
हम्म, हम्म, हम्म. मस्त पदर बघू शकताय, छान आहे, मस्त.
टिश्यू मध्ये पूर्ण हेवी टिश्यू आहे आणि काटाला मध्ये आपल्याला पाहू शकता सुरसी स्टोन केलेला आहे आणि पदर पण हेवी येणार आहे याचा.
हम्म, हम्म. ओके. हम्म, हम्म, हम्म. वाव, मस्तच, एकदम ब्रायडल टाईप दिसते साडी ही, छान.
हे पहा. हो, आणि याच्यामध्ये आपल्याला कॉन्ट्रास्ट पीस राहणार आहे असा ब्रॉकेटचा.
हम्म, हम्म, हम्म.
हे पहा.
वाव, मस्त. याला पण काठाला असं सोरस्की डायमंडचं वर्क आहे. साडी सॉफ्ट आहे, फुगणार वगैरे नाही.
हो,
सुंदर पॅटर्न आहे साडीचा. आणि काय रेंजमध्ये जातात मग या?
हे आपल्याला एकवीसशे बावीसशे या रेटला.
हम्म, हम्म, हम्म.
आणि याच्यामध्ये बनारसी कतान सिल्क.
ओके.
आता याच्यामध्ये स्कर्ट मध्ये पाहू शकता हेवी पूर्ण काम आहे आणि मध्ये पूर्ण असं नाजूक काम आहे आणि सोरस्की स्टोन दिलेला आहे पूर्ण आणि पदराला पण हेवी स्टोन केलेलं काम आहे.
हम्म, हम्म. हो, फार सुंदर, मस्त. लग्न
त्याच्यामध्ये पण आपल्याला कलर डिझाईन खूप सारे असे उपलब्ध असणार आहेत.
हम्म, हम्म. लग्न सराई स्पेशल कलेक्शन बघतोय. तुम्हाला जर अशा भारी भारी साड्या कमी रेटमध्ये, स्वस्त रेटमध्ये खरेदी करायच्या असतील तर नक्कीच तुम्ही सुनीता साडी होलसेल साडी शॉपला व्हिजिट करा. फुरसुंगी मार्केटमध्ये हे शॉप आहे.
आता आपल्याला सोरस्की स्टोन नको असेल तर अशा डिझायनर म्हणजे फक्त विदाऊट स्टोनच्या साड्या उपलब्ध आहेत.
हम्म, हम्म. ओके, पूर्ण जरीचं विविंग आहे.
हे आपल्याला फक्त हजार रुपयापासून स्टार्ट होणार आहेत.
क्या बात आहे. सुंदर कॉपर जरीचे याच्यावर विविंग आहे. ऑल ओव्हर अशी जाल डिझाईन दिलेली आहे.
त्याच्यामध्ये असं पिकॉक डिझाईन आहे
हम्म, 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 हम्म. मस्त.
आणि कॉन्ट्रास्ट पदर आहे.
ओके,
पूर्ण साडी अशी पूर्ण हेवी आहे.
भरलेली आहे, मस्त आहे, छान.
आता याच्यामध्ये आपल्याला गडवाल काठ पाहिजे असेल तर अशी गडवाल काठ पण आहे.
हम्म, हम्म. अच्छा, मस्त हेवी असे टसल्स वगैरे दिले. छान पॅटर्न आहे, कलर कॉम्बिनेशन सुंदर दिलेलं आहे. जेवढ्या साड्या बघतोय आपण तेवढ्या एकाहून एक सुंदर आहेत. मार्केटपेक्षा थोडंसं हटके वेगळं कलेक्शन आहे आणि आपल्याला मिलच्या रेटमध्ये या ठिकाणी साड्या मिळणार आहेत.
आता आपल्याला हे satin silk, heavy satin silk आहे.
हम्म, हम्म, हम्म.
ह्याच्यामध्ये पाहू शकता अतिशय सुंदर असं काम केलेलं आहे, मीनाकारी काम.
बरोबर.
आणि स्कर्टमध्ये पण पाहू शकता अतिशय सुंदर असं काम केलेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म. आणि सॉफ्ट सिल्की साडी आहे. याचं टेक्स्चर बघू शकता, वेल्वेटी टेक्स्चर आहे आणि पूर्ण याच्यावर अशा विविंगच्या जरीच्या विविंगच्या बुट्ट्या दिलेल्या आहेत. सुंदर बॉर्डर दिलेली आहे.
आणि आता मार्केटला कलांजली पैठणी हे त्याचाच आपण एक कॉपी म्हणून घेतलेली आहे फक्त आणि फक्त बाराशे रुपयाला.
हम्म, हम्म, हम्म. ओके. हम्म, हम्म, हम्म.
हे पहा,
ओरिजिनलचा फील येतोय साडीला बघून.
हे पहा, हा पदर पण असा पूर्ण मीनाकारी मिळणार आहे आपल्याला आणि मध्ये पूर्ण ऑल ओव्हर साडीमध्ये अशी बुट्टी येणार आहे.
हम्म, हम्म. फारच सुंदर, मस्त सॉफ्ट साड्या आहेत अशा. मस्त.
हम्म.
आता आपण नवरीचं कलेक्शन पाहत आहोत, जे की शालूमध्ये बनारसी कतान सिल्क फक्त नऊशे नव्याण्णव रुपयापासून.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
याच्यामध्ये पाहू शकता अतिशय सुंदर अशी व्हरायटी आहे. कॉन्ट्रास्ट पदर आहे, कॉन्ट्रास्ट पीस आहे, पूर्ण साडीमध्ये असा बुट्टा येणार आहे आपल्याला. आणि याच्यामध्ये साऊथ इंडियन घ्या, हे पहा, हे साऊथ इंडियन पंधराशे रुपये फक्त.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. मस्त.
याच्यामध्ये कतान सिल्क घ्या पंचवीसशे रुपये.
क्या बात है.
आणि पूर्ण हेवी साऊथ इंडियन सिल्क साडीमध्ये पाहू शकता, हे आता एक कटवर्क साडी आहे, पूर्ण हेवी काम केलेलं आहे, फक्त आणि फक्त एकवीसशे रुपयापासून.
हम्म, हम्म. ओके, म्हणजे अगदी नॉर्मल रेटमध्ये नवरीचे शालू मिळतात, जे की मार्केटमध्ये तुम्हाला डबल रेटनं हे शालू मिळतात.
हो हो
सुनीता साडी शॉपमध्ये तुम्हाला होलसेल भावामध्ये सिंगल सिंगल साड्या देखील खरेदी करता येणार आहे.
हो. आता याच्यामध्ये आपल्याला कटवर्क नको असेल किंवा सॉलवर बुट्टा पाहिजे असेल आणि एकदम सॉफ्ट सॉफ्ट फॅब्रिक आहे, अगदी फुगणार नाही काय नाही, आणि पाहिजे तशी चापून चुपून बसणारी साडी आहे.
हम्म, हम्म, हम्म. ओके ओके. हम्म, हेवी नाही, जास्त जड वगैरे नाही.
हो,
आणि ह्याच्यामध्ये प्रत्येकामध्ये कलर डिझाईन मिळणार.
येस, कलर वगैरे आपल्याला अवेलेबल आहेत, डिझाईन आहेत.
ओके.
आणि याच्यामध्ये नऊशे नव्याण्णव पासून ते पंचवीस हजारापर्यंत आपल्याकडे रेंज आहे.
हम्म, हम्म.
याच्यामध्ये पाहू शकता एक अशा कलर डिझाईन तुम्हाला अशा उपलब्ध आहे.
ओके, भरपूर व्हरायटी आहे, तुम्ही इथे बघू शकताय. आम्ही मोजक्याच काही तुम्हाला व्हरायटी दाखवतोय, सगळ्याच व्हरायटी दाखवणं पॉसिबल नाही. तुम्ही जर त्यांच्या बॅक साईडला बघितलं तर सगळ्या सा-, शालूच्या व्हरायटी आहेत. तुम्हाला अगदी मार्केटपेक्षा कमी प्राइसमध्ये या ठिकाणी नवरीचे शालू खरेदी करता येणार आहेत.
आता हे प्युअर कांजीवरम सिल्क साडी आहे की बाजारामध्ये पंचवीस हजार तीस हजार या रेंजला विकलेली साडी आहे.
हम्म, हम्म, हम्म. ओके,
ती आपल्याकडे फक्त आणि फक्त बारा हजारापासून स्टार्टिंग रेंज आहे.
क्या बात है. अतिशय सुंदर प्युअर टिश्यू सिल्क साडी आहे. ब्रायडल स्पेशल साडीचं हे कलेक्शन आहे.
आता याच्यामध्ये जर तुम्हाला सोरोस्की स्टोन हवे असेल, थोडी हेवी साडी घ्यायची असेल तर असं हे कलेक्शन आपल्याकडे फक्त आणि फक्त पंधरा पंधरा हजारापासून सुरुवात आहे.
हम्म, हम्म, हम्म. खूपच सुंदर, मस्त. ह्यात जर तुम्ही, अ, कुठल्याही शोरूममध्ये गेला तर याच्या तुम्हाला पंचवीस हजार तीस हजार रेट बघायला मिळतील. मात्र तुम्हाला सुनीता साडी शॉपमध्ये अर्ध्या किमतीमध्ये हे शालू खरेदी करता येणार आहेत मिलच्या रेटमध्ये. तुम्ही बघू शकता ऑल ओव्हर याच्यावर सोरस्की डायमंडचं वर्क आहे. कलर फार सुंदर दिलेले आहेत आणि भरपूर कलर्स डिझाईन्स याच्यामध्ये बघायला मिळतील.